नमस्कार मंडळी, कसे आहात? आम्ही आलोय न्यू मेक्सिकोला आणि आता आम्ही फिरतोय अल्बाकर्की ह्या गावातलं ओल्ड टाउन.
आमच्या हॉटेलपासून हे टाऊन फक्त 20 मिनिटांवर होतं. आम्ही कार पार्क केली, आम्हाला इथे पब्लिक पार्किंग मिळाली आणि मग मस्त फिरायला लागलो. इथे ना फिरता फिरता शॉपिंग करण्याची एक वेगळीच मज्जा आहे. इथे वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. हॉट एअर बलून्स इथे खूप फेमस आहेत. इथे ऑक्टोबरमध्ये त्यांचा फेस्टिवलसुद्धा होतो, जे बघण्याकरता लांबून लांबून लोकं येतात. आणि इथे मी मागच्या एका रीलमध्ये सांगितलं त्याप्रमाणे मूळचे जे अमेरिकन आदिवासी आहेत ते लोकं इथे राहतात आणि हे रस्त्यांवर जे सगळे बसले आहेत हे ते दागिने विकत आहेत इथे. तर येस, त्यांचे मूळचे जे दागिने आहेत हे लोकं जे पूर्वी घालत असणार आहेत हे सगळे ते इथे खाली विकायला बसले होते. मस्त आम्ही चालता चालता गंमत बघत होतो. त्यानंतर मग पोटोबा करण्यासाठी ते थांबलो. ह्या टाऊनमध्येच एक ओल्ड टाऊन कॅफे म्हणून असं छोटंसं आणि कोझी रेस्टॉरंट आम्हाला दिसलं. मग आज जाऊन आम्ही विचार केला की मेन्यू चेक करूया, कारण व्हेजिटेरियन असल्यावर आपल्याला खूप वेळा प्रश्न पडतो की नक्की काय खावं. परंतु इथे मेक्सिकन फूड असल्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी व्हेजिटेरियन ऑप्शन्स मिळाले. इथे आजूबाजूलासुद्धा सगळ्या भिंतींवर त्यांची आर्ट लावली होती. खूप जुनं असं हे मेक्सिकन रेस्टॉरंट आहे आणि भिंतीवर सगळीकडे छान छान त्यांच्या रेखाकृती रेखाटल्या होत्या. त्यांचे जे ओरिजिनल आर्ट फॉर्म आहेत ते त्यांनी लावले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे पूर्ण न्यू मेक्सिकोमध्ये आम्ही जिथेही फिरलो प्रत्येक घराच्या बाहेर, रेस्टॉरंटच्या बाहेर इथे चिलीज लावल्या आहेत. ह्या लाल मिरच्या आपल्याला सगळीकडे बघायला मिळतील. इथे आमच्या टेबलावर डिसिजन मेकर ठेवलं होतं. आमचं फूड येईपर्यंत आम्ही तीच मजा करत बसलो होतो <laughs> आणि आमच्या नशीब आजमावून बघत होतो की काय नक्की येतं आहे. तोपर्यंत मग आमचं जेवणसुद्धा आलं. जेवणात आम्ही मेक्सिकनच पदार्थ ऑर्डर केले होते आणि मी जी डिश मागवली होती त्यामध्ये मिरचीची भजी होती. इथल्या चिलीज खूप फेमस आहे, सो मी विचार केला की इथली ही मिरचीची भजी असलेली डिश ट्राय करून पाहूया. जेवण करून झाल्यानंतर आमचा इथला ओल्ड टाऊन फिरण्याचा प्लॅन होता, कारण की जोही आम्हाला विचारत होता इथे काय काय फिरणार आहात, त्यामध्ये हे ठिकाण नक्की बघा असं आम्हाला प्रत्येकाने रेकमेंड केलं होतं. सो आम्ही आधी ते बघायला जाणार होतो. त्यानंतर आपण आज संध्याकाळी सँटा फे म्हणून जे दुसरं गाव आहे तिकडे प्रवास करणार आहोत. न्यू मेक्सिकोबद्दल मी सांगायचं झालं तर आतापर्यंत माझं जे ऑब्झर्वेशन आहे ते म्हणजे सगळीकडे कलरफुल गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, अतिशय आर्टिस्टिक आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्या भारतासारख्या आहेत. म्हणजे आपल्याकडे आपण गोव्याकडे वगैरे जसं फिरायला जातो तसेच इथे कपडे मिळतात, दागिने बघायला गेले तर ऑलमोस्ट आपलं सगळं सारखं आहे. फक्त इथलं जो आर्ट फॉर्म आहे तो वेगळा आहे. आणि मी मगाशी म्हणाले तसं इथे सगळीकडे आपल्याला चिलीज, रेड चिलीज हे बाहेर बघायला मिळतील. ही एक गोष्ट होती जी आम्हाला खूप वेगळी वाटली. त्यानंतर अजून एक रील मी दाखवलं होतं ज्यात सांगितलेलं की इथली घरं ही मातीची असतात. येस, सो इथे मग आम्ही हे सगळं छान छान दुकानं बघत होतो, शॉपिंग करत होतो, वॉक करत होतो. अल्बाकर्की हे जे गाव आहे त्याची थोडक्यात इथे माहिती त्यांनी दिलेली.
हे खूप सुंदर असं इथे चर्च होतं. त्याच्यासमोरच असं एक छान सिटिंग एरिया त्यांनी केलेला, जिथे अरिन पण खेळला, मुलं थोडा वेळ रिलॅक्स झाली आणि मग आम्ही पुढे वॉक करायला सुरू केलं. इथे ऊन मात्र खूप होतं, त्याच्यामुळे जेव्हाही तुम्ही इथे येणार असाल तेव्हा सनस्क्रीन आणि पाणी भरपूर आपल्यासोबत असू द्या. इथे शॉपिंग करण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत, सगळीकडे तीच दुकानं आहेत, सगळीकडे त्यांचे आर्ट्स त्यांनी ठेवलं आहे. त्यानंतर मग आम्ही एंटर केलं ओल्ड टाऊन, म्हणजे the heart of old town. आणि इथे सगळा हा मार्केट एरिया होता. ही दोन मजली अशी ही इमारत होती आणि वर खाली सगळीकडे कॅफे, बेकरी, त्याच्यानंतर त्यांचे शॉप्स होते सगळे. आणि मगाशी म्हणाले तसं सगळीकडे इथे मिरच्या लावलेल्या आपल्याला दिसतात. एक गोष्ट मात्र इथे होती की ह्या सगळ्या गोष्टी प्रचंड एक्सपेन्सिव्ह होत्या. म्हणजे ह्या जर मी विचार केला की आपल्या देशातसुद्धा अशाच गोष्टी मिळतात आणि त्याही अतिशय स्वस्त दरात मिळतात, त्यामुळे इथे ह्या घेण्यात काही पॉईंट वाटला नाही. परंतु काही काही गोष्टी मात्र निश्चितच त्यांच्या वेगळ्या होत्या आणि ज्या ज्या आवडायच्या त्या मात्र प्रचंड हेवी होत्या. आम्ही विमानाने प्रवास करून आलो होतो, त्यामुळे आम्हाला वेटसाठी पण लिमिट होतं, सो we couldn't bye आम्हाला जेवढं घ्यायचं होतं ते. परंतु आपण इथे जिथे बघू तिथे सगळ्या ह्याच गोष्टी त्यांनी विकण्याकरता ठेवलेल्या. इथे मात्र हे खऱ्या खऱ्या बैलाचे स्केलेटन त्यांनी ठेवलेले, त्यांची किंमत होती $400. ते बघून मात्र आम्हाला वेगळं वाटलं की हे असंही इथे विकलं जातं. आम्ही मात्र ही सगळं खूप एन्जॉय केलं, वेगळ्या गोष्टी बघायला मिळत होत्या आणि त्यांचं ॲक्च्युअल आर्ट फॉर्म कसं आहे याची माहितीसुद्धा आम्हाला मिळत होती. इथे मात्र हे कार्पेटचं शॉप आम्हाला दिसलं, जे अगदी त्यांच्या जुन्या पिढीपासून चालत आलं होतं आणि हे शॉप चालवणारी आणि कार्पेट बनवणारी ही त्यांची आता चौथी पिढी होती. कार्पेट खूप सुंदर होते. त्यानंतर यांनी ह्या काही शोच्या वस्तू पण ठेवल्या होत्या. ऊन खूप असल्यामुळे आम्ही आईस्क्रीम एन्जॉय केलं. त्यानंतर पुन्हा थोडा वेळ शॉपिंग केली, शॉप्स एक्सप्लोअर केले. तिथे काहीतरी एक प्रोग्राम चालू होता, मेक्सिकन सेरेमनी चालू होती, सो आम्हाला ते सुद्धा बघता आली. मुलं पण उन्हामुळे खूप आता दमली होती आणि आम्ही मग पटापट सगळं फिरून निघायचा निर्णय घेतला. रस्त्याने जाताना मात्र पुन्हा ही घरं इथली खूप बघण्यासारखी आहेत. म्हणजे त्यांची घरं इटसेल्फ एक आर्ट फॉर्म आहे. खूप सुंदर आणि कलाकृती आहे. बाहेरसुद्धा अतिशय स्वच्छता. प्रत्येकाने घराच्या बाहेरसुद्धा असं छान सजावट केली आहे. त्यांची दुकानं पण असं दुकानं वाटत नाही, असं घरच आहे. आपण आत जायचं आणि सगळं बघायचं. असं खूप छान कोझी असं हे टाऊन आम्हाला वाटलं. आता आपण हे जे वॉक करतोय ही एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. हे कोणी गेस पण करणार नाही, इतकं सुंदर असं हे बनवलं आहे सगळं मार्केट. आत आलो आणि आत ना त्यांची अतिशय जुनी अशी विहीर होती. ही विहीर बघून खूप छान वाटलं. आजूबाजूचा परिसर खूप छान होता. छोटे छोटे कॅफेज होते. आम्ही खूप शांत वातावरण होतं आणि त्यांनी विहिरीजवळ फोटो काढण्याकरता पण खूप छान असे छोटे छोटे स्पॉट्स बनवले होते, जिथे आम्हाला खूप मज्जा आली. आम्ही इथे थोडा वेळ बसलो, जरा शॉपिंग केली आणि मग पुन्हा बाहेर पडलो.
आणि पुन्हा मग आम्ही निघालो आपण ज्या ठिकाणी आपली गाडी पार्क केली आहे तिकडे. रस्त्याने जाताना दुकानांचे मी शूटिंग घेत होते, कारण खूप छान वाटत होतं इथे वॉक करताना. अगदी आपल्या भारतात आपण गावाकडे जातो तसंच सेम वातावरण आहे. म्हणजे माझ्या लहानपणी आजोळ म्हणजे बाबांच्या आईवडिलांकडे मी जायचे, त्यांचंही असंच मातीचं घर होतं आणि अगदी तीच आठवण मला झाली. तर असा हा अल्बाकर्की गावाचा छोटासा टूर मी तुम्हाला दिला आहे. I hope तुम्हाला हे गाव आवडलं असेल. कसं वाटलं मला जरूर कळवा. यापुढे आम्ही इंटरेस्टिंग ठिकाणी जाणार आहोत, ज्या ठिकाणाचं नाव आहे सँटा फे. तिथले सुद्धा व्लॉग्स मी लवकरच आपल्या चॅनलवर टाकेल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.